अनगर व बारावाड्या पंधरा वीस हजार मतदानावरती अनगरकर पाटलांनी पन्नास वर्ष दडपशाहीचं राजकारण केलंय. तर आता अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून चार गावांमधील दीड लाखाहून अधिक जनतेवर नियंत्रणाचा त्यांचा डाव आहे. हे हाणून पाडायचं असेल तर राजू खरे यांना विधानसभेत पाठवा, असं आवाहन मोहोळ तालुक्याचे नेते उमेश पाटील यांनी केलंय. महाविकास आघाडीचे मोहोळचे उमेदवार राजू खरे यांच्या प्रचारात नरखेड इथं आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. ते म्हणाले की अप्पर तहसील कार्यालय अनगर इथं नेण्यामागे मोठा डाव आहे. नरखेड, पेनूर, शेटफळ, अनगर गट याला जोडली आहेत. प्रत्येक गटाची लोकसंख्या ही पस्तीस ते चाळीस हजार असून सुमारे एक लाख साठ हजार नागरिक आहेत. त्या नागरिकांना सर्व दाखल्यासाठी नगरच्या तहसील कार्यालयात जावं लागणार आहे. तिथं गेल्यावर तेथील अधिकारी अगोदर मालकाची शिफारस आणायला सांगतील. अनगर पाटील यांचे विरोधक असणारे आहेत, त्यावेळी काय करणार यासाठी सर्वांनी वेळेत सावध व्हावं असं आवाहन देखील करण्यात आलंय.